रुग्णांना 24 तास सेवा देण्यासाठी आपल्या कल्याण शहरामध्ये सुरू झाले आहे कल्पतरू हॉस्पिटल. कल्पतरू हॉस्पिटलमध्ये मिळेल आपल्याला 24 तास अत्यावश्यक सेवा, सुसज्ज अतिदक्षता विभाग, अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टर्स, रुग्णांची व्यवस्थित काळजी घेणारे प्रशिक्षित नर्स स्टाफ. याशिवाय डायबिटीस, व्हायरल फेवर, हातापायांचे दुखणे तसेच laparoscopic surgery, surgical oncology, arthroscopy, knee replacement, arthroplasty आणि स्पाईन सर्जरी तसेच मेडिकल, ॲम्बुलन्स अशा सगळ्या सुविधा एकाच छताखाली.
काय बोलणार मावशी, तुम्हाला कसं वाटतंय, काय झालं तुम्हाला?
नमस्कार, मी अंजू प्रकाश बुंदेले, पुण्यात राहते. मला गुडघ्यांचा त्रास खूप होता. मुलीकडं आले तर मुलीने सर्च केलं आणि ह्या डॉक्टरांकडं आणलं. डॉक्टर खरोखर म्हणजे अगदी आईसारखं मला प्रेम लावतात आणि त्यांनी रोबोटिक ऑपरेशन करायला सांगितलं आहे. तर मी ॲग्री आहे त्यांच्या आणि करणार आहे. आणि डॉक्टर खूप चांगलं सहकार्य करतात, प्रेमाने वागवतात. म्हणून मी पुण्यावरनं प्रत्येक वेळेस मुंबईला येते. म्हणजे पुण्यात बी भरपूर डॉक्टर आहेत, पण हे स्वस्त म्हणजे कमी पैशात आणि चांगला उपचार करतात. आणि मी असं सांगू इच्छिते की कल्पतरू हॉस्पिटल हे खरोखर चांगलं आहे आणि की प्रत्येकाने इथं एकदा तरी भेट द्यावी, म्हणजे तुम्हाला अनुभव येईल. आणि डॉक्टर खूप चांगले ट्रीटमेंट प्रेमाने वागवतात, ट्रीटमेंट छान देतात आणि स्वस्तात देतात.
आयुष्याच्या कठीण प्रसंगी नेहमी तुमच्या सोबत असणारे विश्वसनीय नाव म्हणजेच कल्पतरू हॉस्पिटल. तर संपर्क करा कल्पतरू हॉस्पिटल, कल्याण मुरबाड रोड, भानुसागर टॉकीज, भानुनगर, कल्याण वेस्ट, बैल बाजार, भोईवाडा, कल्याण, महाराष्ट्र 421301. Mobile number 8356990269.